हौसिंग लोन मंजूर करण्याचे आमिष, 25 लाख 40 हजाराची फसवणूक, संशयित महिलेला अटक. हौसिंग लोन मंजूर करण्याचे आमिष दाखवून 25 लाख 40 हजाराची फसवणूक केल्याप्रकरणी अश्विनी महेश ओझा, राहणार वनारसे हॉस्पिटलजवळ, हिला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. न्यायालयाने तिला एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. अश्विनी ओझा हिने 2022 मध्ये येथील संतोष मालू यांना हौसिंग लोन मंजूर करून देण्याचा आमिष दाखवत आवश्यक कागदपत्रे घेतली होती. तसेच वेळोवेळी संतोष व प्रतीक मालू यांच्या खात्यावरून ओझा हिला कमिशन पोटी RTGS द्वारे 25,40,000 रुपये दिले, परंतु कर्जही मंजूर करून दिलं नाही. तसेच घेतलेले पैसे परत मागितल्यावर ओझा हिने सारस्वत बँकेचा 12,50,000चा धनादेश दिला, मात्र तो वटला नाही. त्यामुळे कर्ज मंजूर न करता कमिशन पोटी घेतलेले पैसे परत न देता फसवणूक केल्याप्रकरणी संतोष मालू यांच्या फिर्यादीनुसार 9 डिसेंबर 2024ला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून ओझा हिला अटक केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.